साक्री येथे शारदीय नवरात्रोत्सव व्याख्यानमालेच्या बाबतीत साक्री शहराचे वैभव म्हणून सर्वदूर सुपरिचित असलेल्या श्री छत्रपती शिवाजी वाचनालयात यंदा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त 7 व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. व्याख्यानमालेचे उद्घाटन मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता महाराष्ट्राचे माजी विधानसभा अध्यक्ष व माजी मंत्री माननीय प्राचार्य श्री अरुणभाई गुजराती यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी श्री छत्रपती शिवाजी वाचनालयातर्फे पद्मश्री चैत्रामभाऊ पवार यांचा पद्मश्री पुरस्कार मिळाल्यामुळे सत्कार केला जाणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून साक्रीच्या विद्यमान आमदार मंजुळाताई गावित उपस्थित राहणार आहेत. श्री छत्रपती शिवाजी वाचनालयाचे अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार साहेबराव सोनवणे, उपाध्यक्ष सुरेश सोनवणे, कार्यवाह विनय शाह, सांस्कृतिक समिती प्रमुख प्राचार्य डॉक्टर लहू पवार, सहकार्यवाह अँड नरेंद्र मराठे, संचालक AG Pathan, प्राचार्य DN Khairnar, Narendra Sonaware, Vijay Bhosale, PZ Kuwar, RP Bhamre, doctor Tulshiram Gavit, Jagdish Wagh, doctor Vipin Pawar, doctor Prakash Salunkhe, doctor Dnyaneshwar Chavan, doctor Narendra Khairnar व ग्रंथपाल उज्ज्वल अग्निहोत्री आयोजक म्हणून उपस्थित राहणार आहेत. व्याख्यानमालेचे पहिले पुष्प 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता प्राचार्य अरुणभाई गुजराती यांच्या ग्रंथालय आणि मानवी मूल्य, 24 सप्टेंबर रोजी नाशिकचे कवी संदीप जगताप कविता आणि बरंच काही, 24 सप्टेंबर लातूरचे श्रीधर शिंदे सुंदर जगण्यासाठी, 26 सप्टेंबर अलिबागचे अँड श्रीराम ठोसर रामायणातील जीवनमूल्य, 27 सप्टेंबर रोजी प्राचार्य डॉक्टर वैशाली पाटील धुळे मनाची मशागत, 28 सप्टेंबर धरणगावचे प्राचार्य CS Patil पंढरीची वारी खरंच भारी, 29 सप्टेंबर समारोपकर्ते प्राचार्य प्रकाश पाठक धुळे लोकमाता अहिल्यादेवी होळकर असे व्याख्यान होणार आहे. 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता विधान परिषद सदस्य नाशिक विभागाचे आमदार श्री सत्यजित तांबे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी नवनियुक्त नगराध्यक्ष उषाताई पवार व नवनियुक्त उपनगराध्यक्ष उज्ज्वलाताई भोसले यांचा सत्कार होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष साक्रीचे तहसीलदार वाचनालयाचे अध्यक्ष साहेबराव सोनवणे उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण व्याख्यानमालेसाठी उपस्थितीचे आवाहन वाचनालयाचे संचालक मंडळ व सांस्कृतिक समितीने केले आहे.